नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. हे लाईन पूर्ण झालेली आहे बघा लाईटची, सगळीकडे क्लिअर. आपण सध्या विघनवाडी रेल्वे स्टेशनकडे आलेलो आहेत बघा. ही खालाकाडी साईट आहे बघा, बीडकडे जाणार आहे. आणि हे विघनवाडीकून आलेली बघा ही लाईन, वरली साईट आहे बघा. आणि रेल्वे स्टेशन मित्रांनो समोरच आहे. विघनवाडी रेल्वे स्टेशन आहे बघा मित्रांनो हे. इथं सिग्नल यंत्रणा अजून बसलेली आपल्याला काही दिसत नाही मित्रांनो, बघू शकतात. समोर स्टेशन आहे बघा रे, आपलं विघनवाडी रेल्वे स्टेशनची बिल्डिंग आहे बघा समोरची. लाईटचं काम एकदम फायनल झालेलं आहे बघा. आणि ही बीडकडे जाणारी लाईन आहे बघा समोरची, ही दिसते ही. हे लाईटचं काम रायमोपर्यंत आलंय बघा मित्रांनो. आणि तिथून खालची माहिती तुम्हाला लवकरच दिली जाईल बीडकडे साईडची, तिकडं काम चालू आहे का नाही. पण रायमोपर्यंत काम एकदम क्लिअर होत आलेलं आहे. तर पलीकडे साईडला एक पत्रा उचाकलेला आहे. वार आले की फाटफाट फाटफाट वाजतोय बघा सारखं ते. की इथं बी एक कोणीच नाही बघा सध्या मित्रांनो रेल्वे स्टेशनवर. एक वर्ष होत आलंय मित्रांनो, विघनवाडी रेल्वे स्टेशन पर्यंत हायस्पीड चाचणी झालेली आहे. बरोबर एक वर्ष होत आलेलं आहे की एक दोन दिवसात एक वर्ष पूर्ण होत आहेच मित्रांनो. की पंचमी दिवशीच तुम्हाला सांगतो मित्रांनो, हायस्पीड चाचणी घेण्यात आलेली आहे विघनवाडी रेल्वे स्टेशनची. आणि एक वर्ष झालं तरी बी इथपर्यंत गाडी आलेलीच नाही मित्रांनो अजून विघनवाडी रेल्वे स्टेशनपर्यंत. एक वर्ष पूर्ण होत आलेलं आहे हायस्पीड चाचणी झालेली. आणि बीडपर्यंत हायस्पीड चाचणी CRS February महिन्यातच झालेलं आहे बघा पूर्ण. बीडपर्यंत गाडी अजून नाहीच, पण विघनवाडीपर्यंत सुद्धा धावली नाही मित्रांनो. की असं सांगण्यात आलेलं आहे की नगरहून अमळनेरपर्यंत पॅसेंजर अजून भेटत नाहीत आणि बीडपर्यंत जर गाडी आणली तर त्यांचं म्हणणं आहे की खूप हे होईल, गाडीचा तोटा होईल, पॅसेंजर भेटत नाहीत. की लाईटचं काम पूर्ण झाल्याशिवाय बीडपर्यंत गाडी येणार नाही मित्रांनो. की बीडपर्यंत गाडी यायला अजून किमान दिवाळी लागू शकते मित्रांनो. हे बीडपर्यंत पूर्ण काम फायनल व्हायला हे लाईटचं काम दिवाळीसुद्धा गाठू शकते मित्रांनो. की त्यांना डिझेलवर गाडी बीडपर्यंत परवडत नाही म्हणून ते बीडपर्यंत अजून गाडी चालू नाही केली त्यांनी. अमळनेरपर्यंतची डेली गाडी फक्त रविवार सोडता.
बीडपर्यंत गाडी जर चालू केली तर पॅसेंजर भरपूर भेटणार आहेत मित्रांनो, की नगरला पुण्याला जायला भरपूर पॅसेंजर भेटणार गाडीला, की अंबळनेरपर्यंत गाडी येते ना, त्याच्यामुळं गाडी पूर्ण एमटी जात आहे माघारी. त्यांना काहीच हरकत नाही बीडपर्यंत गाडी चालू करायला. अजून ही लाईटचं काम खूप बाकी आहे बघा मित्रांनो, फक्त रायमोपर्यंत काम गेलेलं आहे आणि तिथून खाली बीडपर्यंत काम बिलकुल नाही अजून झालेलं. प्लॅटफॉर्म हे एक नंबर आहे, पलीकडा 2 नंबर, त्याच्या पलीकडा 3 नंबर आणि त्याच्या पलीकडून एक आहे 4 नंबर प्लॅटफॉर्म, की पलीकडा मालगाडीसाठी असू शकतात बघा मित्रांनो, सगळ्यात पलीकडा. सध्या पाऊस काळ असल्यामुळे हिरवगार वातावरण आहे बघा मित्रांनो, बघू शकता. इथला परिसर आहे बघा हे सगळा विघनवाडी रेल्वे स्टेशनचा. खूप डोंगरामध्ये आहे बघा मित्रांनो, विघनवाडी रेल्वे स्टेशन बसण्यात आलेलं आहे. इथून शिरूर कासार 7 किलोमीटर आहे बघा मित्रांनो, बरोबर. खूप डोंगरामध्ये बसण्यात आलेलं आहे. बीडपर्यंत गाडी चालू करायला नेमकी कोणची अडचण आहे कोणची नाही मित्रांनो, आपण नक्की शोधून काढू. तुम्हाला सांगितलं जाईल कोणच्या अडचणीमुळं गाडी बीडपर्यंत आहे ना अजून. आता इथपर्यंत काम फायनल झालेलं आहे बघा, म्हणजे एकदम क्लिअर लाईटीचं. अंबळनेरपासून तर विघनवाडीपर्यंत आणि रायमोपर्यंत काम एकदम क्लिअर होत आलेलं आहे. आणि पाठीमागं नगर ते अंबळनेर काम तिकडं तर फायनल झालेलं आहे, 1 वर्ष होत आलेलं आहे लाईटचं.
पोरं आहेत बघा मित्रांनो, तिथं आता आले तर की फोटो काढायला आलेले आहेत बघा ते शिल्पी काढायला. तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये माहिती दिली जाईल मित्रांनो लवकरच की बीडपर्यंत गाडी कधी चालू होणार आहे.